मागच्या दारातलं, मागच्या खिडकीतलं पाणी येत होतं, दुसऱ्या दारातलं पाणी बाहेर जात होतं, तेव्हा कुठे होते लोक? ही विचार करायची पाळी आहे. यांच्या मी चाळीस वर्ष नोकरी केली, फार सिनियर लेवलला होतो, असिस्टंट जनरल मॅनेजर म्हणून रिटायर झालो. माझं उत्पन्न फक्त पाच टक्क्यांनी दोन टक्क्यांनी वाढतं, यांचा दोनशे टक्क्यांनी कसं वाढतं? हे गडकरी साहेब माझ्यापेक्षा अडीच वर्षांनी लहान आहेत, माझ्यासोबत डिबेटला असायचे. ते न्यू इंग्लिश हायस्कूलमध्ये होते, लुनावरती घुसत घुमत होते. नंतर लुनावरती घुमणाऱ्या माणसाचं, लुनावरती फिरणाऱ्या माणसाचं दोनशे कोटीचं घर कसं तयार होतं तुमच्या आमच्या टॅक्समधनं? या गोष्टीचा विचार करणं भाग आहे. मी नुसता हलबाबद्दल बोलत नाही, राज या अर्थकारणाबद्दल बोलतोय. या देशाच्या पाठीवर हिंदू राष्ट्र फक्त दोनच आहेत, त्यातही एकच आहे, तो म्हणजे नेपाळ, जो सगळ्यात गरीब आहे, जितक्या जितक्या पोरी उंट खाण्यामध्ये जातात, कुंटन खाण्यामध्ये जातात, तो नेपाळ हिंदू राष्ट्र आहे. आणि दुसरा राष्ट्र जो आहे तो आपला हिंदू बहुल असं म्हणतात. स्थिती काय आहे साहेब? या देशाच्या पाठीवरती एकशे बासष्ट राज्य राष्ट्र असे आहेत जे मुसलमान आहेत, इस्लामिक आहेत. आपण ह्या हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम भारत पाकिस्तानच्या झमेल्यामध्ये आपण आपली अर्थव्यवस्था खराब केलेली आहे. आपला एक्सपोर्ट होत नाही. हे लोक म्हणतात चिनी चिनी जी माल आहे तो विकू नका, पण तुम्हाला काय देतात? इम्पोर्ट बंद करतात चायनाचा. हे सगळं लीडर लोकांच्या घरात जातं. तुम्हाला माहित नाही तुमच्या स्वास्थ्याशी कसं खेळ खेळणं चालू आहे. मी जनरल गोष्टी सुद्धा करतो आहे. तुम्ही हल्दीरामचं पॅकेट काढा, तुमच्या वल्ली बोळामध्ये सडकेवरती तुमच्या थोड्याशा खायसाठी किंवा कोणत्याही कार्यक्रमामध्ये हल्दीरामचे, बिकानेरी सगळे येतात. याच्यामध्ये लिहिलेलं असतं प्रिपेअर्ड बाय पाम ऑइल. देशाच्या दोनशे बावीस राष्ट्रामध्ये, या जगाच्या दोनशे बावीस राष्ट्रामध्ये पाम ऑइल वरती बंदी आहे. आणि हरामखोर केंद्र शासनाने पाम ऑइलचा इम्पोर्ट पाचशे बावीस टक्क्यांनी वाढवलेला आहे. तुमच्या आमच्या स्वास्थ्याचे खेळ करतायत. आज डायबिटीजचं प्रमाण जे वाढत आहे त्याला कारण हे पाम ऑइल आहे. त्यामुळे दोनशे बावीस देशांनी याच्यावर बंदी टाकली आहे. पण हे सरकार, गडकरीचं सरकार, मोदीचं सरकार तुमच्या तब्येतीशी खेळत आहे, तुम्हाला डायबिटीज देत आहे. कशा करता? यांच्या बिल्डिंगा बांधल्या जावं म्हणून. काय स्थिती आहे? या गोष्टीचा विचार कोण करणार?
या या विभागामध्ये किती सरकारी दवाखाने आहेत मला माहित आहे. मी जेव्हा बुधवारीमध्ये राहत होतो, पवार साहेब लहान होते माझ्यापेक्षा, त्यांनी त्या दिवशी मला माझ्या लहानपणची आठवण करून दिली. मला फार चांगलं वाटलं. त्यांनी मला म्हटलं, म्हणजे सगळे लोक बसले होते, हा व्यक्ती आहे म्हणे, आम्ही जेव्हा कंचे खेळत होतो तर अभ्यासासाठी हे मान हे जे धनंजय धापोडकर आहे म्हणत होते, म्हणून आम्ही आम्हाला धापोडकर साहेब समोर आले की आम्ही कंचे फेकून चालले जात होतो, पळून जात होतो. फार छान वाटलं. असं जेव्हा एक्नॉलेजमेंट केलं जातं तेव्हा फार छान वाटतं. आज काय स्थिती आहे? ते म्हणतात, गडकरी साहेब म्हणतात की तुम्ही सावजी भोजनालय काढावं, म्हणजे वाड्याने वाड्याचं काम करायचं, लोहाराने लोहाराचं काम करायचं आणि न्यायदानाचं काम जे आहे फक्त ब्राह्मणांनी करायचं, कोहाड साहेबांनी ॲडव्होकेट बनायचं नाही. काय तुम्हाला मान्य आहे? ह्या गोष्टी मान्य आहेत का? माझा बाप जर मागता विणत होता तर मी मागता विणायला पाहिजे का? माझ्यामध्ये अक्कल आहे. हा समाज जो आहे माझा, हा समाज हुशारही आहे आणि मेहनतीही आहे. आज जवळपास बँक जास्तीत जास्त बँकेमध्ये आमचे ऑफिसर आहेत, ते रिलायबल आहेत. त्यांच्या भरोशावर बँका चालल्या आहेत, त्यांच्या भरोशावर डिपार्टमेंट चाललेले आहेत. काय तुमच्या मुलाबाळांनी हे जे कॅरियरचे कामं करतात गठ्ठा घेऊन, तेच काम केलं पाहिजे का? काय तुमच्या मुलांनी वाड्यामध्ये नोकरी केली पाहिजे का? भारत वैशाली स्टोर्समध्ये काम केलं पाहिजे का? आणि यांच्या लोकांनी नुसत्या पूजा करायच्या, काही क्वालिफिकेशन नसताना आपण पाचशे रुपये त्याला द्यायचे का? विचार करा या गोष्टीचा. मी बहुजन समाजाला सुद्धा आवाहन करतो, बहुजन समाजाने या गोष्टीचा विचार करावा, तेली माळी कुणबीने विचार करावा. जेव्हा महात्मा फुलेंनी संसदेमध्ये जाण्याचा विचार केला होता तेव्हा हे लोकमान्य टिळक, ज्याला लोकमान्य म्हणतो, या टिळकाने म्हटलं होतं की ह्या लोकांना तेली माळी कुणबींना तिथे जाऊन काय वखरं चालवायची आहे, हे यांचे विचार आहेत. या गोष्टीला तडा द्यायचा असेल, एक लक्षात घ्या, आज इथली दक्षिण नागपूरची स्थिती फार वेगळी आहे. मी खूप विचार करून हा फॉर्म भरलेला आहे. तुम्हाला वाटत असेल की आपले फक्त पस्तीस चाळीस हजार मतं आहेत, पण या राजकारणाच्या राजकारणाला, या पक्षांच्या राजकारणाला लोक विटलेले आहेत.
या भागामध्ये मी आजपर्यंत जवळपास शंभर ते दीडशे मुसलमानांना कामं अलॉट करून दिली. या भागामध्ये माझ्या अंडरमध्ये जवळपास शंभर दीडशे ऑफिसर जे ट्रेन झाले होते वेगवेगळ्या समाजाचे ते आहेत. मी गल्ल्या गल्ल्या फिरलो, माझा पूर्ण पिंजून झाला नाही कारण निर्णय उशिरा झाला. पण या दक्षिण नागपूर मधला जवळपास पंच्याहत्तर टक्के भाग मी पिंजून काढलेला आहे. आणि ज्या प्रकारे बहुजन समाजाचं मला.